नमस्कार, मी डॉक्टर सई. योग साधनामध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण उभं राहूनच्या स्थितीमध्ये warmupexercise बघणार आहोत. यापूर्वीसुद्धा माझ्या चॅनलवर मी वॉर्मअप एक्सरसाइजचे सेट हे अपलोड केलेले आहेत, तर त्याच्यासुद्धा लिंक्स तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. तर व्यायाम करत असताना आधी आपण वॉर्मअप करून किंवा सूक्ष्म व्यायाम करून आपल्या शरीराला थोडंसं उष्णता निर्माण करत असतो आणि त्यानंतरच मेन व्यायामाकडे जात असतो. पण रोज जर तेच तेच आपण एक्सरसाइज केले तर थोडासा त्याच्यात बदल जर असेल, वॉर्मअप एक्सरसाइजसुद्धा जर वेगवेगळे असतील तर महत्त्वाचा जो व्यायाम आहे त्यासाठी आपल्याला उत्साह येतो. तर आज आपण बघूया उभं राहूनच्या स्थितीमध्ये डोक्यापासून खाली पायापर्यंत एक्सरसाइज अशा असतील या की त्यांनी पूर्ण बॉडी स्ट्रेच होईल, मसल्सला थोडंसं चालना मिळेल आणि आपण जो महत्त्वाचा व्यायाम करणार आहे त्यामध्ये स्प्रेन येणे किंवा मध्येच कुठेतरी अवघडल्यासारखे वाटणे असे प्रकार होणार नाहीत. तर चालू करूयात आपण. समस्थितीमध्ये आहोत आपण, दोन्ही पायामध्ये अगदी थोडंसं अंतर आहे. सगळ्यात सुरुवातीला मानेला चारही डायरेक्शनमध्ये आपल्याला टर्न करायचं आहे. आधी जेवढी शक्य असेल तेवढी डावीकडे, मागे, उजवीकडे, समोर. किमान 7 ते 8 वेळेस एक एक क्रिया करायची आहे. आता आपल्याला दोन्ही साईडनी मागे जेवढं शक्य असेल तेवढं टर्न व्हायचं. यानंतर आपले हात जे आहेत त्या हाताच्या सगळ्या संधींना चालना मिळण्यासाठी आपल्याला आधी आपल्या खांद्याच्या रेषेतून दोन्ही हात सरळ, 1 2 3 4 5, हातांना एकदा खाली घ्यायचं आहे. थोडंसं रिलॅक्स झाल्यानंतर पुन्हा एकदा हात खांद्याच्या एका लाईनमध्ये असले पाहिजे, दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, आणि शक्य असतील तेवढे मोठे राऊंड्स करायचे. तुम्ही वाटलं तर एकदा पुन्हा हात खाली घेऊ शकता आणि उलट्या डायरेक्शनने.
हात खाली. आता आपल्या कमरेचा जो भाग आहे तर त्याला पूर्ण आपल्याला मागेपर्यंत टर्न करून त्याची मुवमेंट करून घ्यायची आहे. तर एक हात आपला कमरेवर राहील सपोर्टसाठी आणि या इथून चालू केल्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त मागेपर्यंत टर्न व्हायचं. 1, 2. यावेळी सुद्धा आपला हात जो आहे आपल्या खांद्याच्या लाईनमध्ये असणार आहे. अगदी असं खाली लूज सोडून किंवा अशी वेगळी पोझिशन घ्यायची नाहीये. हात सरळ असावा कोपरामध्ये आणि खांद्याच्या लाईनमधून जास्तीत जास्त जेवढं शक्य असेल तेवढं मागे टर्न. दुसऱ्या दिशेने पण बघू शकता पूर्ण एक सर्कल आपण हाताला फिरवतोय. तर या हालचालीमुळे सुद्धा खांदे दुखणे किंवा फ्रोझन शोल्डरचे जे त्रास असतात ते कमी होतात. आणि warmupexercise जेव्हा आपण करतो त्यामुळे सुद्धा बरेचसे जॉईंट्सचे जे आजार आहेत, मान दुखणे, खांदा दुखणे, ते कमी होण्यासाठी मदत होते. आता आपली अप्पर बॉडी आपण वॉर्मअपचे पूर्ण एक्सरसाइजनी कशी वॉर्म करायची ते पाहिलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कमरेच्या खालचा भाग जो आहे त्यासाठी आपण ज्या स्थितीमध्ये आहे त्या स्थितीत थांबून फक्त पायाला पूर्णपणे टर्न करायचं आहे. त्याच्यानंतर जास्तीत जास्त पायवरती हातापर्यंत 1, 2, 3, 4, 5. हा पाय सरळ केला, दुसरा पाय टर्न करायचा आहे. आपण समोरच पाहायचं आहे, आपल्याला त्या पायाच्या सोबत फिरायचं नाहीये. 2, 3, 4, 5. त्यानंतर हातांना लॉक करून 1, 1, 2, 2. गुडघ्यांना आपण जेव्हा वरती घेतो तेव्हा थोडंसं पायावर प्रेस करायचं, पोटावर प्रेस करायचं आहे.
आणि ही प्रत्येक मुवमेंट 7 ते 8 वेळेस नक्कीच करायची आहे. आता आपल्याला पायामध्ये अंतर आपण वाढवलं आहे आणि पायांना थोडंसं क्रॉसमध्ये घेतलं. आता ही जी मुवमेंट आहे त्यासाठी एक दक्षता घ्यायची की आपले गुडघे आपल्या पायाच्या बोटांच्या समोर नाही यायला पाहिजे. जसं आपण खुर्चीवर बसतो त्याप्रमाणे आपल्याला खाली जायचं. 1 2 3 4 5. तर ही जी मुवमेंट आहे ते कमरेवर हात ठेवून किंवा तुम्ही आपले हात असे समोर घेऊन सुद्धा खाली येऊ शकता. 1 2 3 अशा पद्धतीने. तर या एक्सरसाइज बघत असताना तुम्हाला लक्षात आलं असेल की आपण वरून पूर्ण खालीपर्यंत शरीराला वॉर्मअप केलेला आहे आणि सगळ्या जॉईंट, संधी, मसलला रिलॅक्स किंवा तिथला ताण काढून टाकलेला आहे. जर आपण रोज योगा किंवा एक्सरसाइज करत असाल तर सुरुवात करण्यासाठी, बॉडीला वॉर्म करण्यासाठी माझे याच्या आधीचे जे मी व्हिडिओ बनवलेत त्यातील एखादा व्हिडिओ आणि हा आजचा व्हिडिओ असं बघूनसुद्धा आपल्या warmupexercise तुम्ही करू शकता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.